हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही पुण्याला आलो आणि पुण्याला आता म्हणजे राहायलाच आता आलो सुट्टीला दिवाळीच्या. आणि इकडे मग आता फिरायला आलो, थोडंसं पोरांना घेऊन आली आहे बाहेर. तर इथे जवळपास कुठं गार्डन नाही आहे. गार्डनमध्ये जायचं म्हटल्यावर पु ल देशपांडेला जावं लागतं आणि थोडं लांब आहे ते. त्यामुळं हे धायरेश्वरचं मंदिर आहे, मग इथे आले. जवळच आहे, फार नाही जास्त लांब. त्यामुळे जवळपास कुठेतरी जावं म्हणून आले इथं घेऊन तिला. आता काव्याची इच्छाच नव्हती अजिबातच. काव्याला बागेतच जायचं होतं, कारण आमच्या इथे वाईमध्ये पण जास्त कुठे बाग नाही आहेत लहान मुलांना खेळण्यासारखं. असं संडेच्या दिवशी वगैरे असं जाण्यासारखं नाही आहे गार्डन. त्यामुळं तिला असं पुण्याला आल्यानंतर ना मग सारखं तिचं एकच असतं, मला बागेत घेऊन चला, मला बागेत घेऊन चला. आणि पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे हे बारक्याला घेऊन मी जाऊ शकत नव्हते,
देवाच्या दारात आलीस.
कारण खूपच आभाळ आलं होतं. म्हणून मग आम्ही गेलोच नाही, धायरेश्वरला गेलो.
हा बघ की केवढे पक्षी ओरडतायत बाहेर.
धायरीमध्ये हे धायरेश्वराचं मंदिर आहे आणि खूप छान आहे.
बघ ना केवढा आवाज.
आजूबाजूला एरिया पण खूप छान आहे, खूप मस्त एरिया आहे.
अगं ती
मंदिरसुद्धा खूप छान बांधकाम केलं आहे आता, बाहेर वगैरे सजावट केलेली असते. आणि तिथेच हे बघा मंदिर आहे. ही पिंड आता नवीन बांधली आहे, सजवले मंदिर खूप छान आहे. आतमधून सुद्धा मन प्रसन्न होतं. तर तिथं अलाउड नाही आहे फोटो व्हिडिओज काढायला, पण मी हा गपचूप व्हिडिओ काढला आहे. आतमध्ये दर्शन घेता येतात हे सगळेजण. गर्दी पण होती, त्यामुळे एवढा काय व्हिडिओ शूट करू शकले नाही मी. तर आलो बाहेर दर्शन.
वेदू चला. कसं लावलंय मम्मीने तर आमच्या. ए चल. काय
इकडे इकडे करते.
काय चल की दाखवते तुला.
मग दाखव ना.
काव्याला बागेत जायचं होतं आणि बागच नव्हती इथं, म्हणून इकडे धायरेश्वरला आलो होतो. इकडे स्वामींचं पण मठ आहे. तर इकडे स्वामींच्या मठात आलो. आज खूपच गर्दी होती आणि नेमकी गुरुवार पण होता. आणि ह्या छोटूला आम्ही प्रसाद प्रसाद आणला होता काव्याने. शिरा शिरा खूप आवडला त्याला.
देते बाई तुझी मम्मी. धर मम्मी.
तो स्वामींचं हे मठ आहे, मोठं आहे मठ चांगलं.
अगं तेवढाच देतात प्रसाद. एवढा वय एकाला. हा,
एकाला तेवढाच देतात.
तिकडं ते पुस्तक सगळं घेऊन बसले का?
इथे हे होतं, स्वामींची आरती होणार होती आणि मोठं पठण होतं आज. कारण शंकर महाराजांचा प्रकट दिन होता ना, प्रकट दिन सोहळा होता, त्यामुळे इकडं कार्यक्रम होता. पण आम्ही एवढा फार वेळ नाही थांबलो. तर आम्ही पुन्हा वाईला चाललो आहे आणि ते पण STने चाललो आहे. आणि काव्याचे पप्पा घ्यायला आलेच नाहीत. Bye bye.